माझं पुढील टार्गेट आहे गजाभाऊ. पृथ्वीवर कुठेही असलास तरी तिथून तुला उचलणार, असं भारतीय जनता पक्षाचे सदस्य mohit kamboj यांनी एका एक्स युजरला जाहीर धमकी दिली आणि एका नव्या वादाला तोंड फुटलं. यावर संजय राऊतांनी प्रतिक्रिया देत म्हटलंय की भाजपाचं आता कंबोजीकरण झालंय. आतापर्यंत आदानी अडाणी या गुजरात्यांनी महाराष्ट्र लुटला, आता यासारखे उपरे लोक मराठी माणसाला हे असं बोलतायत. तर गजाभाऊ नेमका कोण आहे आणि मोहित कंबोज यांना धारेवर धरण्यासाठी महाविकास आघाडीचे मोठे नेते एकत्र झालेत, त्यामुळे मोहित कंबोज यांची ताकद किती आहे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात आणि तितकंच महत्त्वाचं. मागच्या 2-3 वर्षांपासून गजाभाऊ नावाचं ट्विटर हँडल डाव्या विचारसरणीचा पुरस्कार करत होतं. नेमकं हे ट्विटर अकाउंट कुणाचं आहे हा चेहरा मात्र अजून अदृश्य होता. हे अकाउंट जेव्हा ट्विटरने व्हेरीफाय केलं त्यावेळी या अकाउंटवरून होणारे ट्विट वादाचा विषय ठरायला लागले. पुरोगामित्वाचा, डाव्या विचारसरणीचा प्रचार करण्याबरोबरच या अकाउंटने उजव्या विचारसरणीला धारेवर धरायला सुरुवात केली. अत्यंत खालच्या भाषेत उजव्या विचारसरणीच्या लोकांवर टीका करायला सुरुवात केली. त्यामुळे महाराष्ट्रात या अकाउंटची चर्चा जोरदार व्हायला लागली. पण हे ट्विटर हँडल कोणीतरी परदेशात बसून चालवत आहे हे महाराष्ट्र पोलिसांच्या लक्षात आलं. नंतर महाविकास आघाडीचा सरकार जाऊन महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलं आणि या अकाउंटवरून महायुतीच्या सर्वच नेत्यांना टार्गेट करायला सुरुवात केली गेली. महायुतीच्या विरोधात एक मोठा IT sale तयार झाला आहे. त्यामुळे सोशल मीडियावरती विशिष्ट प्रकारचं कंटेंट तुम्हाला जास्त पाहायला मिळेल हे देवेंद्र फडणवीस यांनी एका मुलाखतीत आधीच सांगितलं होतं. या IT सेलचा प्रमुख म्हणून गजाभाऊचं नाव अनेक ठिकाणी दिसलं. आत्ताही मराठा आंदोलन पेटल्यानंतर अचानक देवेंद्र फडणवीस यांच्यावरती मोठ्या प्रमाणात घाणेरड्या भाषेत टीका व्हायला सुरुवात झाली होती. पण गृहमंत्री म्हणून त्यांनी पोलिसांना IT sale शोधून काढायला सांगितलं. आधी संभाजीनगर, नंतर पुणे, नंतर मुंबई अशा तिन्ही ठिकाणावरनं IT sale पूर्णपणे बरखास्त करून टाकलं आणि सदोदित येणारे हे कंटेंट सोशल मीडियावरून गायब झाले. जातीवादाचं पीश पेरणारं हे IT sale बंद झाल्यानंतर गजाभाऊ या ट्विटर अकाउंटवरून मोठ्या प्रमाणात वादग्रस्त ट्विट यायला लागले. त्यात आघाडीचं नाव होतं ते देवेंद्र फडणवीस यांचं. सकाळ संध्याकाळ उठता बसता या अकाउंटवरून कमीत कमी 10 ते 15 ट्विट फडणवीस यांच्या विरोधात होत होते. कधी अत्यंत खालची भाषा तर कधी लोकमान्य टिळक यांचा बलात्कारी म्हणून केलेला उल्लेख. यामुळे उजव्या विचारसरणीचे लोक संतप्त झाले. भाजपच्या तसेच फडणवीसांच्या समर्थकांच्या मनात रोष तयार झाला. पण कायमच संयमी आणि तर्कबुद्ध बोलणाऱ्या महाराष्ट्राच्या या बड्या नेत्याने यावरती शांत राहणं पसंत केलं.
फडणवीस यांचे निकटवर्ती असलेले मोहित कंबोज याआधीही महाविकास आघाडीच्या काळात वादात सापडले होते, पण महायुतीचं सरकार स्थापन झालं आणि ते पुन्हा एकदा चर्चेत आले. महाराष्ट्र भाजपच्या विविध समित्यांवर तसेच मुंबई शहर कार्यकारिणीवर त्यांची निवड झाली. फडणवीस यांचे कट्टर समर्थक म्हणून ते सर्वपरिचित आहेत. जेव्हा महायुतीचा दणदणीत विजय झाला त्यानंतर गजाभाऊ या ट्विटर अकाउंटने असभ्य शब्द वापरले. त्यावेळी मोहित कंबोज यांचा तोल सुटला आणि सरळ त्यांनी तू जिथे कुठे असेल तिथून तुला उचलून आणू अशी धमकी दिली. त्यांच्याच ट्विटला रिट्विट करत अंबादास दानवे यांनी सुद्धा ट्विट केलं. ते म्हणाले की असल्या कारभाऱ्यांमुळे भाजपचं कंबोजीकरण झालंय. तत्ववादी नेत्यांचा पक्ष आज ह्याला उचल त्याला उचल अशी भाषा करतोय, हे यांना अजिबात शोभत नाही. महाराष्ट्रात अशा धमक्यांना थारा नाही, मराठी माणसाबद्दल तर नाहीच नाही. महायुतीच्या समर्थकांनी मोहित कंबोज यांचं समर्थन केलं तर महाविकास आघाडीच्या समर्थकांनी मोहित कंबोज यांच्यावर टीका केली आणि गजाभाऊला उघड उघड पाठिंबा दिला. देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीच्या IT सेलचा केलेला उल्लेख यावरून खरंच महाविकास आघाडीच्या IT सेलचा हा गजाभाऊ भाग आहे का असा प्रश्न पडतो. आता हा गजाभाऊ कोण आहे ते बघू. तर गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावरती गजाभाऊ हे एक्स हँडल तुफान चर्चेत आलं. तसंच भाजपा आणि महायुतीमधील पक्षावर टीका करत या अकाउंटवरून अनेक पोस्ट शेअर केल्या गेल्या. जन्माने बॉक्सर, मुंबईकर, पुणेकर आणि सांगलीकर, यांत्रिकी अभियंता संस्थापक सदस्य भाऊ गँग असं या हँडलवरील बायोमध्ये लिहिलेलं आहे. हे हँडल व्हेरीफाईड हँडल आहे. या अकाउंटवरून केलेल्या पोस्टवरून अनेक वाद निर्माण झाले आहेत. तर वादाची दुसरी किनार असलेले मोहित कंबोज हे भाजपा समर्थक आहेत. नवाब मलिक, संजय राऊत यांच्यावर त्यांनी अनेकदा टीका केली आहे. तसंच ते नेहमीच भाजपा आणि महायुतीवर टीका करणाऱ्यांना इशारा देत आले. पण यापुढे नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण एखाद्या अकाउंटवरून पुरोगामित्वाचा प्रसार होत असेल तर ती चांगली गोष्ट आहे. पण त्याच अकाउंटवरून एखाद्या विशिष्ट पक्षाला किंवा नेत्याला चुकीच्या शब्दात टार्गेट केलं जात असेल तर त्या अकाउंटच्या मूळ हेतूवर प्रश्न पडतो. पण या सगळ्याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा Satte pe Satta.
अहो मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.